किंवा ते समजावून घेणं, पचवणं, ते त्यावेळेस जेवढं कठीण होतं ना, ते आजही तेवढं सोपं झालेलं नाही.
आजही सोपं नाही झालं.
पण ते सत्य आहे, ते निखळ सत्य आहे आणि त्यामुळे हा सत्यशोधक आहे. आणि मग अशा वेळेस ती मतमतांतरे असतील, पण यासाठी मी जबाबदार नसेल, माझी टीम जबाबदार नसेल. जे महात्मा फुलेंनी जे सांगितलं, जे मांडलं, ते स्वच्छ जसंच्या तसं. तर यामधला एकही प्रसंग न घेता मी दुसरा संपूर्ण आणि पूर्ण सिनेमा लिहू शकतो, करू शकतो. या सिनेमामध्ये जसं की संदीपजींनी सांगितलं की त्या दोघं नवरा बायकोची गोष्ट आहे की ज्यांनी अवघ्या समाजाचा संसार मांडला. प्रत्येक पात्र मोठं आहे. नारायण मेघाजी लोखंडे हे पात्र स्वतंत्र आहे, कृष्णराव भालेकर हे पात्र स्वतंत्र आहे. आता फातिमा शेख जेवढी येते सिनेमात, पण तिची किती मोठी गोष्ट असेल ना, कारण एका मुस्लिम घराण्यातली मुलगी ती स्वतः शिक्षिका म्हणून, पहिली शिक्षिका म्हणून पुढे येते, तिची एक स्वतंत्र गोष्ट असेल.
पहिली मुस्लिम आहे.
त्याच्यामुळे याच्यातलं प्रत्येक पात्र एक मोठी गोष्ट आहे. आता विश्राम घुले तुम्हाला बाहुलीचा हौद माहित आहे, पुण्यातली सगळी मंडळी आहे तुम्ही, किती मोठी गोष्ट आहे ती त्यांची. मग विश्राम घुले या सिनेमात येतात महात्मा फुलेंचे सहकारी म्हणून, पण विश्राम घुलेचा स्वतःचा संघर्ष किती मोठा आहे. बाहुलीचा माहिती आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ना, पुण्यात असल्यामुळे ते सगळ्यांना किती मोठी कहाणी आहे, किती एक भावनिक त्या माणसाच्या चढ उताराची किती एक गोष्ट आहे स्वतंत्र. त्याच्यामुळे प्रत्येक पात्र एक गोष्ट घेऊन आहे.
लहुजी वस्तादांचा
दोन्ही प्रश्नांचे, लहुजींचा बोलू आणि मग सत्यशोधक.
लहुजी वस्तादांची जी भूमिका केली आहे आणि लहुजी ह्या चित्रपटात फुलेंवर असं म्हटलं गेलं की ते काल्पनिक आहे, लहुजींची जी काय ती, मग तुम्ही ते पूर्णपणे दाखवले का?
हा बर. मी लहुजींचा जो ट्रॅक येतोय सिनेमामध्ये, तो ट्रॅक ज्या घटना सर्वमान्य आहेत, सर्व लेखकांना मान्य आहेत, ज्या घटनेवर दुमत नाही, अशा खूप साऱ्या ड्रॅमॅटिक गोष्टी असतात ना की त्याच्या प्रेमात पडतो आपण.
आणि
पण मी पहिल्यांदाच अगदी कबुली दिली की मी एवढी तेच प्रसंग घेतले की जे सर्वमान्य आहेत आणि जे महाराष्ट्र शासनाच्या प्रमाणित पुस्तकांमधून येतात. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की महात्मा फुले दाढी ठेवत नव्हते, अशाही विषयावर चर्चा होते. त्यांचा जुना फोटो उपलब्ध होता, माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना, त्याच्यावर काहीतरी चहाचा थेंब पडला आणि मग तो तसा आला आणि तोच फोटो नंतर प्रचलित झाला आणि मग दाढी म्हणून लोकांनी गृहीत घेतलं आणि अपेक्षित धरलं आणि मग ते आता या भानगडीत आपण कुठे पडायचं? बरं, या ते कसे दिसायचे याच्यापेक्षा ते कसे होते हे महत्वाचं आहे ना, त्यांचे विचार महत्वाचे आहेत ना. मग या छोट्या छोट्या गोष्टींच्या कुठेतरी भानगडीत पडल्यापेक्षा मला असं वाटतं जो विषय आहे त्या विषयाला बगल दिल्या नाही गेली पाहिजे, ही काळजी मी प्रामुख्याने घेतली.
नाही, पण तुम्ही भूमिका ज्या निवडल्यात हुबेहूब लहुजी पण असे हुबेहूब वाटतात आणि यांनी तर कमालच.
हो हो हो, ती काळजी खूप घेतली आम्ही. जसं संदीपजींनी, राजश्रीची निवड संदीपजींची आहे, त्यांनी आम्ही विशेष म्हणजे आम्ही प्रत्येकाचं स्वागत केलं.
स्क्रिप्ट कुणाला?
जेव्हा आम्ही पहिलं शेड्यूल शूट केलं होतं आम्ही, तरी आम्ही सावित्री माईंना सिलेक्टच केलं नाही, कारण जोपर्यंत आमचं समाधान झालं नाही, एकमत झालं नाही की हा yes this is the right choice, आणि त्यावेळेला आम्ही पुढे गेलो. आम्ही ऑलरेडी भाग शूट करायला सुरुवात केली होती, सावित्री सिलेक्ट नव्हते. आणि सगळ्यात महत्वाचं यांनी छान बोललं की.